जान दे दूंगी, अपन इसी में जान दूंगी, आज घर में जान दूंगी, इसी के सामने सबकी सरकार के सामने डालूंगी, अपना जान दूंगी तभी मेरा संतोष होगा।
अगर लेके हम लोग फंस गए, बिल्डर को पकड़ना चाहिए ना। हम लोग तो बीस बीस रुपया भाजे चप्पल दुकान बेच के हम लोग जगह ले लिए। हम लोग को नहीं पता था कि ऐसा जगह है।
या अनधिकृत बांधकामांना कायदेशीर पाठबळ मिळालं. हे वेळीच रोखायला पाहिजे होतं. ज्यावेळेस दोन हजार नऊ ला महानगरपालिका अस्तित्वात आली त्यावेळेसच जर ठरलं असतं तर नक्कीच ह्या बिल्डिंग झाल्या नसता, या रहि- रहिवाशांचा नाहक बळी गेला नसता आणि ते फसले फसवले गेले नसते. आणि त्याच्यामुळे आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांकडे मागणी करणार आहोत की त्याच्या विरुद्ध कडक शिक्षा झाली पाहिजे.
आपण पाहताय top ten Maharashtra news. Nalasopara पूर्वेतील एक्केचाळीस इमारतींच्या तोडक कारवाई विरोधात ईडीने चौकशी सुरू केलेली आहे. जागा मालक पियुष पटेल आणि पॉवर ऑफ अटर्नी असलेला Ajay Sharma याची ईडीने चौकशी केलेली आहे. ज्या वेळेला या इमारतींवर तोडक कारवाई होत होती त्यावेळेला पालघरचे खासदार हेमंत विष्णू सावरा यांना आपण प्रश्न विचारला होता की एक्केचाळीस इमारतींवरती तोडक कारवाई झालेली आहे, या अधिकाऱ्यांवरती व जागा मालकांवरती कारवाई कधी होणार? त्यावेळेला ते काय म्हणाले पाहूया या बातमीच्या माध्यमातून. ते ह्यांना माणूस समजत नाहीत, मग त्यांच्यावरती एसआयटी गठीत करणार का? कारण त्यांचा पण एक प्रमुख रोल आहे. त्यावेळेचे आमदार, त्यावेळेचे महापौर आणि त्यावेळेचे अधिकारी ते, ते कल्पित नाहीत का? त्यांच्याविषयी काय बोलत नाही?
बरोबर आहे, बरोबर. शंभर टक्के आम्ही याची मागणी माननीय मुख्यमंत्र्यांकडे करणार आहोत. कारण आपल्याला माहित आहे ज्या प्रकारे त्याने इथे जमीन विकसित केली ती खोटं बोलून इथल्या भोळ्या बाबड्या रहि- रहिवाशांना विकली आणि त्यामुळे आणि त्यानंतर त्याला सरकारी सुद्धा पाठबळ मिळालं की ते नगरसेवक झाले आणि त्याच्यामुळे ह्या अनधिकृत बांधकामांना कायदेशीर पाठबळ मिळालं. हे वेळीच रोखायला पाहिजे होतं. ज्यावेळेस दोन हजार नऊ ला महानगरपालिका अस्तित्वात आली त्यावेळेसच जर ठरलं असतं तर नक्कीच ह्या बिल्डिंग झाल्या नसता, या रहि- रहिवाशांचा नाहक बळी गेला नसता आणि ते फसले फसवले गेले नसते. आणि त्याच्यामुळे आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांकडे मागणी करणार आहोत की त्याच्या विरुद्ध कडक शिक्षा झाली पाहिजे. त्याच्याकडून ह्या रहिवाशांना जे म- नि- निष्पाप जे ब- बळी पडलेले आहेत, भोळे बाबडे ज्यांनी अ, पैसे भरलेले आहेत, त्यांचं पूर्ण कम्पेन्सेशन मिळालं पाहिजे. त्याच्या माध्यमातून यांचं पुनर्वसन झालं पाहिजे आणि सरकारच्या माध्यमातून, महानगरपालिकेच्या माध्यमातून जे काय पुनर्वसन शक्य होईल ते सुद्धा झालं पाहिजे.
ज्याप्रमाणे जागा मालक पियुष पटेल आणि आणि पॉवर ऑफ अटर्नी असलेले Ajay Sharma यांची चौकशी झालेली आहे, त्याचप्रमाणे बहुजन विकास आघाडीचे माजी नगरसेवक shitaram Gupta यांची चौकशी देखील लवकरच होणार आहे.
Vasai Virar शहर महानगरपालिकेचे काही अधिकारी देखील याच्यामध्ये सामील असल्याची शक्यता नाकारता येत नाही. लवकरच Vasai Virar शहर महानगरपालिकेचे मोठे अधिकारी ईडीच्या रडारवरती असणार आहेत. या सगळ्या गोष्टींमध्ये कुठे ना कुठे भारतीय जनता पार्टी ऍक्शन मोडवरती आलेली आपल्याला दिसून येते. लवकरच एक्केचाळीस इमारतीच्या रहिवाशांचं पुनर्वसन देखील होणार आहे. या पुनर्वसनाच्या विचाराला आता जोर धरलेला आहे. आपल्याला हे सर्व विषय काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top ten Maharashtra news, Vasai Virar.